नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत बायकोला लागली परपुरुषाची गोडी, अडसर ठरणाऱ्या पतीचा विष देऊन बायको काटा काढी. ही घटना कानपूर येथील असून तेथे असणारे पुनीत शर्मा यांचा मुलगा प्रतीक शर्मा याचे कानपूर शहरामध्ये मेडिकल स्टोअर आहे. त्याचा विवाह 2017मध्ये फैजाबाद येथील नेहा या तरुणीशी झाला होता. आपल्याला नेहा सारखी चांगली बायको मिळाली याचे प्रतीकला समाधान होते. त्याने आपल्या बायकोला मोकळीक दिली होती. त्या दोघांचा संसार सुखामध्ये चालला होता. त्या दरम्यान त्यांना दोन अपत्येही झालीत. प्रतीक हा दिवसभर आपल्या मेडिकलमध्ये सकाळपासून संध्याकाळपर्यंत राहत असे. त्यांचे सर्व लक्ष व्यवसायावर केंद्रित झाले होते. त्याच्या मेडिकलमध्ये औषधे पुरवण्यासाठी एक तरुण येत असे. त्याचे नाव आयुष शर्मा. आयुष शर्मा हा कानपूर शहरातच राहत होता. औषधे पुरवण्याच्या निमित्ताने त्याने प्रतीकच्या मेडिकलमध्ये येणे जाणे सुरू होते. हळूहळू त्या दोघांमध्ये मैत्री झाली. त्यामुळे तो नेहमीच प्रतीकच्या मेडिकलमध्ये थांबत असे. तर प्रतीक हा काही वेळा त्याची बायको नेहा हिला आपल्या मेडिकलवर घेऊन येत असे. त्याला काही काम असेल तर तो आपल्या बायकोला मेडिकलमध्ये थांबवून तो काम करण्यासाठी बाहेर जात असे. यातूनच आयुष आणि नेहा हिची ओळख झाली. आयुष हा बोलका होता. नेहा एकटी असेल तेव्हा तो तिला गप्पात अक्षरशः गुंतवून ठेवू लागला. त्या दोघांची ओळख म्हणता म्हणता त्यामध्ये मैत्री झाली. दोघांनीही एकमेकांचे मोबाईल क्रमांक घेतले होते. दोघेही फोन आणि व्हॉट्सअपच्या माध्यमातून एकमेकाला कनेक्ट झाले होते. याचा प्रतीकला मात्र पत्ताच नव्हता. प्रतीकने मोठ्या विश्वासाने आपल्या पत्नीला मोकळीक दिली होती. हीच मोकळीक त्याच्या संसाराचा सत्यानाश करणार याची त्याला कल्पना नव्हती. इकडे नेहाच्या मनात वेगळाच खेळ सुरू झाला होता. तिला आयुष आवडू लागला होता. तीही लाडात येऊन त्याच्याशी बोलू लागली होती. दोघांचे बोलणे वाढले, नजरेचे इशारे सुरू झाले. पण भेटण्याचे धाडस काही आयुषला होत नव्हते. कारण नेहा ही विवाहित होती. तिला दोन मुले होती. त्यामुळे तो तिच्याशी लगट करत असला तरी पुढचे पाऊल टाकण्यात तो घाबरत होता. एक दिवस त्याने तिला फोन केला. म्हणाला, भाभी, तुम्ही हल्ली दुकानात येत का नाहीस? त्यावेळेस नेहा त्याला म्हणाली, होय हो, ते मला घरीच थांब म्हणतात. हल्ली मला तुम्हाला भेटू वाटते हो. त्यावर नेहा म्हणाली, मग यायचं ना घरी.
घरी नको, बरं दिसत नाही ते. बरं काय दिसायचं त्यात? आधीच लोक तुमच्याकडे बघतात म्हणून तुम्हाला नवऱ्याने दुकानात आणायचं बंद केलं. त्यात मी घरी येतो हे कळलं तर सगळा घोळ होऊन बसेल. त्यावर नेहा त्याला म्हणाली, तुम्हाला भेटावं वाटत असेल तर या घरी. तिने लाजत जणू त्याला हुकूमच दिला होता. तसा त्याच्या डोक्यातही विचार सुरू झाला. म्हणले तरी ती त्याला आवडत होती. त्यात तिनेच घरी बोलावले म्हणजे तिच्याही मनात काहीतरी असणार. तिचा नवरा दुकानात असल्याने तो काही संध्याकाळपर्यंत घरी येणार नाही. त्यामुळे कोणाला काही कळणार नव्हते. सगळं विचार करून त्याने तिचे घर गाठले. तिने त्याचे हसतच स्वागत केले. त्याला विचारले, चहा घेणार का? त्यावर आयुष म्हणाला, मला काहीच नको. तुम्हाला बघूनच माझे समाधान झाले. तुम्हाला बघायची खूप इच्छा होती म्हणून मी आलोय. हो, पण तुमच्या नवऱ्याला समजले तर? समजले तर उगाच शंका येईल. त्यावर आयुष म्हणाला, वहिनी खरे सांगू का, मला तुम्ही खूप आवडता. आणि तो पुढे सरकत नेहाचा हात धरतो व म्हणतो, वहिनी I love you. मी तुमच्यासाठी काहीही करायला तयार आहे. त्याने तिला घट्ट आलिंगन दिले. तिला मिठीत घेऊन तो कुरवाळू लागला व त्याच्या मिठीत सर्व काही विसरून नेहा त्याचे ओठ तिच्या मानेवरून पुढे सरकत ओठ शोधू लागले. तिने आपले ओठ त्याच्या ओठाच्या हवाली केले. तो तिच्या ओठाचे रसपान करू लागला तर दुसरीकडे त्याचे हात तिच्या स्तनाचे मर्दन करत तिला उत्तेजित करू लागले. भरदिवसा नेहानेही लाज सोडली. ती निर्लज्जपणे निर्वस्त्र होऊन त्याच्या मिठीत शिरली. तिच्या जवानीचा त्याने मनसोक्त स्वाद चाखला. तिला पती होता तरीही परपुरुषासोबत कामुकतेचा खेळ खेळताना तिला लाज वाटली नाही. हा अनैतिक संबंधाचा खेळ मग नेहमीचाच होऊन बसला होता. आपल्या गैरहजेरीत आपला मित्र आपल्या घरी येतो, आपल्या बायकोशी बोलत बसतो हे प्रतीकच्या कानावर आले होते. तेव्हा तो अस्वस्थ झाला होता. तिला मोकळीक दिली, मित्राची ओळख करून दिली ही आपलीच चूक झाली असे त्याला वाटू लागले होते. पण यावर उपाय काय हे मात्र त्याला समजत नव्हते. तो निराश राहू लागला. त्याचे दुकानात मन लागेना. तो दुकानात असला तरी त्याचे सारे लक्ष घरीच असे. त्यामुळे तो कधीही दुकान बंद करून घरी येऊ लागला होता. दिवसभर तो घरातच थांबू लागला. याचा परिणाम त्याच्या व्यवसायावर झाला. प्रतीक हा नेहमीच घरी थांबू लागल्याने आयुषचे त्याच्या घरी येणे जाणे बंद झाले होते. त्यामुळे आयुष व नेहा या दोघांना आता विरह सहन होत नव्हता.
त्या दोघांच्या प्रेमात आता तिचा पती प्रतीक हा अडसर ठरला होता. त्यामुळे हा अडसर दूर कसा करावा यासाठी नेहा व आयुष विचार करू लागले होते. आयुष औषध सप्लाय करणाऱ्या कंपनीत कामाला असल्यामुळे त्याला विषारी औषधाची माहिती होती. ते विषारी औषध त्याने नेहा हिच्याकडे दिले. नेहा ही आपल्या पतीला म्हणाली, आपण बाहेर फिरायला लखनौ येथे जाऊ, तेथे 2-4 दिवस लॉजवर राहून वापस येऊ. असे म्हणताच प्रतीकही तिला फिरायला घेऊन लखनौ येथील एका लॉजमध्ये गेले. रात्री जेवण खावण आटपून बोलता बोलता तिने प्रतीकला थंड पाणी पिण्यास दिले. काही वेळातच प्रतीकला अस्वस्थ वाटू लागले, कारण तिने त्याला जे पाणी दिले होते त्या पाण्यामध्ये तिने विषारी औषध मिसळले होते आणि त्या विषाने आता रंग दाखवायला सुरुवात केली होती. हे तिने तिच्या प्रियकराला आयुषला कळवले होते. त्याने तिला काही काळ थांबण्यास सांगितले, कारण विष भिनल्याशिवाय त्याचा जीव जाणार नव्हता. तेव्हा तो वाचू शकत नाही याची खात्री झाली. तसा तो तिच्या खोलीत आला. त्याने प्रतीकचा अंदाज घेतला. प्रतीक आता जगत नाही याची खात्री पटल्यानंतर त्याने ॲम्ब्युलन्सला फोन केला. त्यात प्रतीकला घेऊन नेहा आणि आयुष लॉजमधून बाहेर पडले, परंतु वाटेतच प्रतीकचा मृत्यू झाला. पोलिसांनी नेहा हिच्या हालचालीवर लक्ष केंद्रित केले. तिचा मोबाईल क्रमांक घेण्यात आला. त्या क्रमांकावरून तिने कोणाला कॉल केले याचा तपास केला असता तिने वारंवार आयुष शर्मा याला कॉल केल्याचे आढळून आले. 6 मार्च ते 12 मार्च या कालावधीत ती त्याच्या संपर्कात होती असे आढळून आले. त्यामुळे तोही पोलिसांच्या संशयाच्या भोवऱ्यात सापडला. पोलिसांनी त्याचेही कॉल डिटेल्स तपासले असता दोघांच्या मोबाईलचे लोकेशन ट्रेस करण्यात आले, तेव्हा दोघेही एकत्रच असल्याचे दिसून आले. पोलिसांनी तातडीने हालचाली करत आयुषला ताब्यात घेतले. आपले नाव कशातच येणार नाही असे आयुषला वाटत होते, पण त्यालाच पोलिसांनी आधी ताब्यात घेतले. तसा तो बावचळला. पोलिसांनी नेहा व आयुष याची कसून चौकशी केली असता त्यांनी आपण केलेला गुन्हा कबूल केला. पोलिसांनी त्यांना अटक केली असून पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसे दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी 7 वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.